मुंबईला जगाचं आर्थिक केंद्र बनवणार, विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात मोदींचं आश्वासन. विकास कामांचं भूमिपूजन, उद्घाटन मोदींच्याच हस्ते, मुख्यमंत्री शिंदेंचं वक्तव्य. मुंबईवर मोदींचे अनंत उपकार, विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात फडणवीसांचं विधान. पंतप्रधान मोदी विकास पुरुष आणि जनसेवकही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून मोदींचं कौतुक. विधान परिषदेमध्ये पराभव, मविआची चिडचिड, मविआचा फुटीर आमदारांवर संताप. मविआच्या खोटारडेपणामुळे विधान परिषदेत पराभव, नवनीत राणा यांची टीका. विधानसभेत उमेदवार पाडणारच, जरांगेंचा सरकारला इशारा. मविआमुळे आरक्षणाचा निर्णय घेण्यास विलंब, मराठा आरक्षणाबाबत मार्ग काढण्याचा प्रयत्न करू, शंभूराज देसाई यांचं वक्तव्य. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढल्यास मुंबईत आंदोलन, हाकेंच्या इशाऱ्यामुळे सरकार पेचात. अंधेरी भुयारी मार्ग वाहतुकीसाठी बंद, मुंबईत पावसाचा जोर कायम.